काय त्याच्यात जागा मुक्कामाला जातात ते
वारकऱ्यांना आडवा येऊ नका. वारकरी सगळ्या उभा महाराष्ट्र आडवा करतील नाही तर वारकऱ्यांना आडवा. तिथं वारकऱ्यांनी आमदार केलाय. वारकऱ्यांना सत्यात घेऊ नका, हलक्यात घेऊ नका. काय खरं का कुठे? हा, इथं वारकरी आमदार केलाय वारकऱ्यांनी.
ऑफिसमध्ये त्यांनी सांगितलं, तुम्हाला काय करायचं ते करा.
आता मॅडम बोलले, मग आम्ही काय केलं त्यांचं?
हा.
मला मॅडम बोलले का तुम्हाला काय करायचं ते करा. मग आम्ही काय केलं?
गाडी गाडी ही प्रवाशांच्या सेवेसाठी आहे. ही अशी सेवा द्यायची का गाडीने?
नाही नाही नाही, पण तुम्ही मग माझ्याशी विषय घ्यायचा ना, मला क्लिअर करायचं नाही तर लगेच तुम्ही माझ्याशी नाही बोलले.
मग यांनी पण तर मला बोलले ना आता. ते नाही जमायचं.
तुम्हाला म्हणलंच नाही, यांनी मला
साहेब,
हा, मी तेच सांगते.
उत्तर दिलं.
याला माझ्या मंत्र पाहिजे. 8,000चा जो विषय, 8,300 कोल्हे साहेबांनी त्यांच्या जबाबदारीवर.
हो, तुम्ही लय वाढावे तुम्ही, जास्त झाला बोलले
थांबा साहेब, मी काय बोलत नाही.
ते सांगितलं ना आम्ही करतो म्हणून
आहोत.
देतो.
ऍडजस्ट.
चल,
आणि त्या गावाला जायचं ना, त्या गावाला जायचं बसायचं. काय टाकळकरवाडीत नाही जायचं.
ऑफिस आहे ना, ऑफिसच्या समोर आम्ही बसणार.
यांनी जर आहे ना नागरिकांचे जर यांनी जर अशी दुरवस्था जर केली तर वारकरी संप्रदायाबरोबर भीमशक्ती संघटना निश्चितपणे आंदोलन करेल आणि इथल्या कोणत्याही अधिकाऱ्याला खुर्चीवर बसू देणार नाही भीमशक्ती संघटना. याची गांभीर्य नोंद इथल्या अधिकाऱ्यांनी घ्यावी आणि नागरिकांना आणि प्रवाशांना चांगली वागणूक द्यावी. बंद पडल्या आणि सगळ्या भंगार संघार गाड्या देऊ नयेत आणि वारकरी संप्रदायाचा अपमान येणार या ST महामंडळाने राजगुरुनगरच्या विशेषतः डेपोने करू नये वारकरी संप्रदायाचा अपमान.
बरोबर आहे ना? पोलीस स्टेशनला आता लेटर देणार आहे जाऊन का आम्हाला परवानगी मिळावी थांबण्यासाठी, भजन करण्यासाठी.
भजन करणं.
आम्ही कोणत्याही अनाठाई वेगळ्या मार्गाने वाईट मार्गाने करणार नाही.
आंदोलन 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 आंदोलन
आम्ही स्वयंपणे आम्ही भजन करणार आहे
कुठं?
आंदोलन.
ST स्टँडमध्ये.
या आजच्या प्रकरणावरून?
हा
हो,
बरं.
जर न्याय मिळाला नाही तर आम्हाला.
ते देतात आहे ना तुम्हाला गाड्या पण?
द्यावं लेखी पत्र त्यांनी आम्हाला, लेखी पत्र द्या, नाही ते तोंडी काय उद्या जातील बोलतो मग आम्ही काय करायचं?
हा कारण आज त्यांनी आम्हाला हा म्हणले ना, उद्या एखादा येडा ड्रायव्हर देणार, गाडी आमच्या आपटणार, आम्हाला रस्त्याने कोणतरी हे करणार.
काय लेखी पत्र द्या.
ST Chaudhari 6 वर्षभर ट्रेनिंग देऊन ड्रायव्हर घेतलेले असतात. येडा ड्रायव्हर काही येडे नसतात.
मॅडम, तुमचा दोष नाही, तुम्हाला मी पहिल्यापासून सांगतो
6, मी तेच सांगते, 1 वर्ष ट्रेनिंग देऊन ड्रायव्हर घेतलेले असतात.
बरोबर, म्हणूनच माणसं मारतात ड्रायव्हर यांची.
येडा कसं काय म्हणता तुम्ही?
हा म्हणूनच भाऊ
मॅडम, तुम्ही तुमचा बद्दल काय आमचा दुसरा नाही,
मग
आप्पा, म्हणून चेंगरू चेंगरू माणसं मारतात
अजिबात नाही. आम्ही सगळी माणसं
येडा म्हणताय तुम्ही.
घाबरून.
तिघं इथून जातो, हात जोडून विनंती आहे.
अहो ऐका ना, हो
साहेब, मी माझ्यामुळे नको.
आम्हाला पण
नाही ऐका ना ते, ओ इमोशनल नका दाखवा आम्हाला, आलं का लक्षात?
साहेब, इमोशन मध्ये नाही येते.
तुमचा विषय आम्ही घेतला का? तुम्ही कशाला बोला राजीनामा देताय म्हणजे काय?
अहो पण साहेब, माझ्यापासून येते नाही.
आमच्यावर काय उपकार करता का तुम्ही? आम्ही तुम्हाला काय बोललो का?
अहो पण
तुम्ही कशाला भावनिक विषय मांडता?
अहो, भावनिकतेचा विषय नाहीये साहेब.
तुम्हाला काय आम्ही तुमचा विषय घेतला का आजपर्यंत? आतापर्यंत तुम्हाला शब्दाने बोललो लोकच काय राजीनामा देता, राजीनामा हे काय करताय ऍक्टिंग तुम्ही?
अहो पण साहेब, त्या विषय त्यांनी माझ्या जातीचा आरोप केलेला आहे.
काय कसला हो हे बाकीचे फालतूगिरीच्या रट्टा देऊ नका जाती बितीचे.
नाही, त्याचा विषय आहे ना, याचा विषयच नाही ना हा.
जाती भीतीचे रंग नका देऊ,
अहो, पण पत्र पण नाही दिलं.
हा विषय काय चाललाय, त्या 8,300 रुपयाचा विषय चाललाय.
आलं का लक्षात? जातीचे रंग द्यायचे भानगडीत जर पडू नका तुम्ही. मी तुम्हाला परत एकदा सांगतोय, जातीचे रंग द्यायच्या भानगडीत पडू नका. हा तालुका आहे ना आमच्या बापाचाच आहे, एवढं ध्यानात ठेवा.
त्यांनी नाही केलेला तो विषय, चौधरींनी केलेला आहे हा विषय.
तुम्ही कामगार म्हणून आले, कुणी पण करू द्या, कुणी पण जातीचे रंग देऊ नका.
त्यांनी तक्रार आमच्याकडे दिलेली आहे.
आम्ही दिलाच नाही साहेब.
हा, इथं संत ज्ञानेश्वरांचा पण जन्म झाला आहे आणि इथं हुतात्मा शिवराम राजगुरूंचा पण जन्म झालेला आहे.
दिला असेल तर तुम्ही
तर तुम्ही जाती भीतीला आडवी आणू नका जात.
साहेब आम्ही
तुमच्या ड्युटीप्रमाणे तुम्ही ड्युटी करा. बाकीचे हे ऍक्टिंग बिक्टिंग आहे ना, हे फॉर्म्युला वापरू नका आमच्या पुढे तुम्ही. काय बरोबर आहे का नाही? काही बोलू नाही पाहिजे.
चौधरी, हा विषय माझ्यापर्यंत आला होता का आतापर्यंत?
हा, आणि दिलं नाही ना तर मग नाही इथं बसू देणार या खुर्चीवरती. खुर्चीवर बसू देणार नाही. भीमशक्ती संघटना म्हणतात. अजून लोकशाही मेलेली नाहीये.
जाऊ द्या हो, बदल्या होतील आमच्या, दुसरं काय होणार आहे?
हे आम्हाला नाही माहिती काय होईल काय नाही ते.
आणि मग आम्ही काय बदलायला घाबरत नाहीये.
आणि आम्ही अन्याय करू देणार नाही आणि वारकऱ्यावरती तर नाहीच नाही करू देणार.
हा, मग आम्ही पण बदल, अहो अन्यायाचा प्रश्नच नाहीये. मीच गाडी चालू केली, मी अन्याय काय करत?
अन्यायच करताय. अहो काय तुम्ही एका पिक्चरच्या दोन दोन वेळा तिकीटचे पैसे घेता तुम्ही आमच्याकडून.
बसच मी चालू केलेली आहे, उद्घाटन मी केलेलं आहे आणि त्याला बंद मी कशी करल?
मग तुम्ही केलं म्हणजे काय? तुम्ही काय घरातून नाही चालू केलेली? तुम्ही सरकारी काम करताय, तुम्ही काय घरातून काय वैयक्तिक नाही करत ते.
बंद करायचं असं तर आम्ही चालूच नसती केली ना.
मग तुमचा काय अधिकार आहे बोलायचा?
बंदचा काय संबंध?
चालू केली म्हणजे काय? तुम्ही काय उपकार केले का आमच्यावर? काय फुकट दिली काय?
नाही नाही, उपकार मी कोणावरच करत नाहीये. मी माझ्या तालुक्यात फक्त आहे ना सहकार्य करते.
मग काय फुकट दिले का गाडी आम्हाला तुम्ही? अहो तुम्ही काय फुकट गाडी दिली का मॅडम?
फुकट आहे, माझं प्रॉपर्टी नाहीये ना, फुकटचा काय संबंध येतो?
मग मग तुमची काय प्रॉपर्टी मधून काय वाटणी दिली काय याच्यातून?
ही कुठं माझी याची प्रॉपर्टी आहे पर्सनल, माझी पर्सनल प्रॉपर्टीच नाही ना, पर्सनल आहे का?
दिले काय उपकार थोडी केलं तुम्ही ना. सरकारी काम आहे, त्याला काय पगार घेता तुम्ही त्या कामाचा? फुकट थोडी करता तुम्ही. पण तुम्ही असं बोलायला ना पाहिजे.
त्यांचा जर विषय आहे तुम्हाला माहित आहे, विचारा ना त्यांना समोर.
आपण आम्ही मांडतोय तुमच्या पुढे विषय, तुम्ही आम्हाला डायरेक्ट फोन लावता म्हणजे काय?
मग काय हा विषय त्यांना विचारा, चौधरींना विचारा, हा विषय माझ्यापर्यंत आलेला आहे का?
टाकळकर म्हणून तुम्ही आरवी करताय?
टाकळकर आलेला काय संबंध आहे?
मग तुम्हाला काय वाटलं? आम्ही पण इथले वतनदार माणसं आहे.
अहो तुम्ही असं तर मी कुठं तुम्हाला म्हटलं तुम्ही बाहेरून ये म्हणून?
मग इथं बोलण्याची पद्धत पाहिजे ना.
मी म्हटलं का तुम्ही विषय तरी काढलाय का?
तुम्ही काय म्हणता, तुम्हाला काय करायचं करा म्हणजे काय?
मग आता तुम्ही जर म्हणताय आम्ही कसे वसूल करायचे ते करू, मग काय म्हणून तर तुम्हाला म्हटलं कसं करायचं तसं करा.
मग करणार ना वसूल. जनतेचा पैसा आहे हा, जनतेचा पैसा आहे, जनतेचेच पैसे आहे ते. हे भ्रष्टाचारातून मिळालेले पैसे नाही सरकारी कामातून.
मी कुठं बोललो? मग काय एसटी महामंडळ आम्ही भ्रष्टाचार करतो का?
नाही नाही, आम्हाला काय माहिती, आम्ही बोललो का तुम्हाला?
आणि मग तुम्ही म्हणताय आमचे कष्टाचे पैसे, आम्ही काय करतोय?
आम्ही काय म्हणतो, आमच्या कष्टातला मातीचा पैसा आहे. तुम्ही काय म्हणता, काय करायचं ते करा, बघू काय तुम्हाला काय करायचं ते करा. मग करतोय आम्ही, करणार ना आम्ही काय करायचं ते.
मग आता तुम्ही जसं मला बोलताय म्हटलं मी कसं उत्तर देणार तुम्हाला? मग करा ना, मी तेच सांगते अजून पण.
तर बघा आहे का, आहे का काय, बघा काय उत्तर आहे बघा.
तुम्ही मला सांगताय आम्ही काय करतोय बघा, आणि आम्ही शिवशक्तीचे आहे.
या डेपो मॅनेजर आहे त्या, याचे उत्तर असे पाहिजे. हे काय आहे, हा?
शिवशक्तीचे कशाला आहे? जिथं अन्याय झाला तिथं न्याय द्या ना.
मग हा, मग तिथेच बोलतो ना.
उगाच नको तिथं कशाला आरडाओरडा करताय?
आता तुम्ही बघा ना, 8,300 रुपये काय काय सांगितलं सांगा ना.
मग आमच्या टीआयने त्यांना सांगितलं ना देतो म्हणून, तुमच्या समोर विषय झाला ना.
अहो तुमच्या समोर जरी झालं पण जबाबदारी तुमची आहे मॅडम, असं काय करताय?
हा विषय जर माझ्यापर्यंत आलेलाच नाहीये. हे बघा, मी रजेवर आहे 24 तारखेपर्यंत अजून.
मग आता तुमच्या समोर विषय आला का नाही?
ऐका, मग आलाय ना, मी काय सांगितलं, त्यांचं त्यांचं बोलणं करून दिलं ना.
काय
पवळेला फोन केला का नाही तुमच्या समोर एटीएस ला?
पवळेला फोन केला म्हणजे झालं काय मॅडम बोलता तुम्ही?
मी काय सांगते, त्यांच्या तिघांमध्ये हा विषय झालेला आहे ना. मग ते काय म्हणले, ठीक आहे मी देतो करून बोलले ना, मग देतील ना ते.
मग कसं करून देणार ते? तुम्ही काय म्हणता तुमचं तुम्ही बघा. आता नाही म्हणा तुम्ही तुमचं तुम्ही बघा.
मग आता हा तो तिघांचा विषय आधी झालेला, हा जर माझ्यापर्यंत आला नाहीये,
हा पण तुमच्याकडे देणार ना.
अहो, लहान मुलांनी भांडण केलं,
माझ्यापर्यंत हा विषय आलेला. चौधरी, तुम्ही आता माझ्या पुढे हा विषय घेतला, हे तेव्हा याच्या आधी विषय झाला का? बघा बरं.
लहान मुलांनी भांडण केलं, मुलं दुसऱ्या मुलाचा बाप कोणाकडे, आई बापांकडे जाणार ना, तुमच्याकडे जाणार ना.
अहो पण तो विषय मग त्यांनी येऊन माझ्याकडे मांडावा ना.
मांडलं ना आता
आता तुमच्या बरोबर आल्यावर मांडलाय, ते कधी आले विचारा बरं माझ्याकडे हा विषय.
नाही आले म्हणून तुम्हाला मी बोलतो ते आज्ञा नाही. मग काय काय त्यांनी पैसे कुठे द्यायचे का त्यांचे?
असं कसं आज्ञा नाही? आता हे गुळालीवाले येतात ते नेहमी दरवेळेस काही अडचण असली की सांगतात.
हा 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 त्यांना नाही माहिती का तुम्ही मॅनेजर आहे म्हणून ना.
तसं त्यांनी मला येऊन त्या आयोगाची अडचण सांगितली.
अहो मी यांनी मला सांगितलं की दर महिन्याला तुमचे हजार हजार रुपये आम्ही कट करतो. म्हणलं चालेल, काय हरकत नाही ना. आणि मग यांनी 1000 रुपयाची पावती पवळे बदलून गेले, यांनी का फाडायची कारण?
तुम्ही मला सांगितलं का असं असं झालेलं आहे?
त्याच्यानंतर आमचा वादविवाद झाला, वादविवाद
मग जाऊ द्या मग आता नाही दिलं
नाही नाही, वादविवाद झाला ठीक आहे.
झाला.
मी डेपोत होते की नाही?
हा,
तुम्हाला काय सांगितलं? डीसी साहेब ते आले होते तेव्हा त्यांनी काय सांगितलं? काही अडचण आली तर मॅडम के या. तुम्ही माझ्याकडे आले का? तुम्ही मला सांगितलं का हा विषय?
मी तुमचा आमचा वादविवाद झाला. मी आज आलो, एक महिना इथं आलो, मला इकडे यायचे.
हा, मग तुम्ही माझ्याकडे हा विषय घेतला का?
हा, आणि तुमचा आमच्याकडनं
घेतला का?
तुम्हाला तुम्हाला कुठं पदावरून घरातून आणून डिझेल टाकायचं त्या गाड्यांमध्ये? द्या चांगली सुविधा द्या. तुम्ही रेट वाढवले एसटी महामंडळाने, भरतो ना आम्ही पैसे, देतो ना आम्ही पैसे. एसटी महामंडळ काय उपकार करतं का आमच्यावरती? वारकरी जरी असले तरी 42 सीटचे पैसे वारकऱ्यांकडून घेताय ना, का त्यांना काही देताय का सवलत तुम्ही? त्याच्याशी काय संबंध आहे? अजून गाड्यांची मागणी करा. तुम्ही डेपो मॅनेजर आहे तर तुमची जबाबदारी आहे इथल्या कस्टमरसाठी.
केलेली आम्ही गाड्याची मागणी केलेली, तुमच्या अगोदर केलेली.
हा मग मागा अजून, पण ते कारण सांगू नका इथं मुक्कामी गाडी देणार नाही, ते नाही ते नाही, द्यायच्याच मुक्कामी गाड्या.
कारणाचा विषय नाहीये, त्यांना प्रत्येक वेळेस मुक्कामाला गाडी दिलेली आहे.
तुम्ही 2016ला गाडी चालू केली ना, मग आता इथून 2000 आहे ना, 2096 पर्यंत गाडी राहू द्या मुक्कामी. गाड्या कमी तर मागून घ्या गाड्या.
माझ्याच नावानं नाही गाड्या. अहो मुक्कामाला जातात ते गाड्या, मुक्कामालाच असतात गाड्या.
हा गाड्या मागून घ्या, कारण सांगू नका आम्हाला काय.
मागून घ्या, काय मागायचं काय त्याच्यात, जातातच ऑलरेडी मुक्कामाला जातात ते गाड्या.
आणि वारकऱ्यांना आडवा येऊ नका, वारकरी सगळा बाबा महाराष्ट्र आडवा करतील नाही तर वारकऱ्यांना आडवा. इथं वारकऱ्यांनी आमदार केलाय, वारकऱ्यांना सत्यात घेऊ नका, हलक्यात घेऊ नका. काय पा खरे का पुढे? हा इथं वारकरी आमदार केलाय वारकऱ्यांनी.
वारकऱ्यांनी करू नये तर कोणी करू, त्यांना आधीपासूनच का तुम्ही आले म्हणून गाड्या देतोय असं नाहीये.
हा वारकऱ्यांना हलक्यात घेऊ नका.
तुमच्या अगोदरपासून गाड्या देतोय, तुम्हाला तुमच्या अगोदरपासून देतोय, तुमच्या अगोदरपासून गाड्या देतोय आम्ही त्यांना.
अहो मी तर घेणार आहे बघा, मी तर घेतो का नाही आता बघा. तुम्ही तिथं बसला ना म्हणून गाड्या पण नाही बंद करून देणार तुम्हाला. हा उपकार करत नाही दिलं तर.
उपकार आम्ही कोणावरच करत नाहीये, आम्ही एसटीचं काम करतोय, आम्ही फुकट काम नाही करत कोणाचं.
हा पगार घेता तुम्ही का फुकट करता का समाजसेवा करता का गाड्या दिल्या तर? नाही गाड्या दिल्या तर काय समाजसेवा केली काय? पगार घेताय ना, पगारी नोकर आहे तुम्ही आणि आमच्याच पैसे तुमचा पगार चाललाय.
समाजसेवाची, समाजसेवाची ती एक प्रकारची, ती समाजसेवाची एक प्रकारची.
समाजसेवा बिन पैशाची केली जाते त्याला समाजसेवा म्हणतात. पगार घेऊन केलं त्याला समाजसेवा नाही म्हणत, त्याला समाजसेवा नाही म्हणत.
असं काही नाही, असं कोणी सांगितलं तुम्हाला? असं कोणी सांगितलं का पगार घे, पैसे घेऊनच समाजसेवा केली जाते म्हणून?
हा पगार घेताय, ती समाजसेवा नाही, सेवा आहे फक्त, ती फक्त तुमच्या याच्यासाठी आहे.
अंध अपंग लोकांना एवढं
एक ग्रुपनी.
हा म्हणजे बरोबरच आहे म्हणल्यावरती तसं काय नाही.
हा बरोबर.
ग्रुपनी पण ते तिकीट पण घ्यायची जबाबदारी आपली आहे ना प्रत्येक प्रवाशाचं.
आणि आणि मग तिकीट आम्ही घेतो ना, तिकीट कोणाला सोडते नाही.
नाही नाही, गाडीत बसल्या बसल्या तिथंच घ्यायचे लगेच.
पण ते तुमचे कंडक्टरही फाडले पाहिजेत ना, कंडक्टर पुढे फाडू.
तुम्ही पोलीस स्टेशनला जा असं काय म्हटले?
ड्रायव्हर पण कंडक्टर पण तिथंच आहे.
अहो अहो, पण एकच, पण त्यांनी फाडले पाहिजेत ना.
ड्रायव्हर आहे ना, अर्धी फाटली तर पुढे गेलो तर गाडी साईडला उभी करतो आणि मग पावती तिकीट फाडतो.
नाही ऐका हो भाऊ, हे आहेत ना एसटी महामंडळ यांच्या बापाची मालमत्ता असल्यासारख्या बाकीच्या पॅसेंजर लोकांना, वारकरी लोकांना वागणूक देतात.
हं?
त्यांना म्हणा जरा शांततेने आणि संयमाने माणुसकीने वागा, आम्ही आपुलकीच्या भावनेने वागा.
नाही नाही, पोलीस स्टेशनला जाऊ द्या गाडी असं का म्हटले?
पोलीस स्टेशनला जाऊन नाही म्हटलं. तुम्ही जर त्या आपली 32 तिकीटं फाडलेली आहे सीटाची, 32 तिकिटाचे जर तुम्ही पैसे दिले नाही तर मला गाडी पोलीस चौकीला न्यावं लागेल.
बरोबर आहे का नाही? माणुसकीने वागा म्हणा.
पण पैसे द्यायला नकार दिला होता का यांनी?
हे तिकडे होते बाजूला आणि ऑलरेडी तिकीट फाटले होते.
यांना नाही देव धर्म काय कळणार, यांना अध्यात्म कळणार, परमात्मा कळणार यांना.
आणि आम्ही आमची जायची सोय आम्ही आमचं बघू, पण हे शब्द वापरल्यानंतर मी बोललोय सर.
अहो पण तुम्ही तिकडून आल्यानंतर गाडी बंद आपले कमी आहेत का नाही? हा, तुम्ही 11 वाजेपर्यंत गाडी रोखून ठेवली,
अहो
11:30ला गाडी सुटली.
तुम्ही ठेवली होती, मॅडमचा दोष नाही का?
गाडी ब्रेकडाऊन होती हे तर मान्य आहे.
हा, आम्ही भांडलो होतो दोघं त्या सीटाला, म्हणजे थांबा गाडी येते आता.
आणि काय होतं माहिती का बरं का भाऊ, पंढरपूर म्हणलं ना भंगार संगार गाड्या देतात लोक सगळ्या.
सकाळी 7 वाजेपर्यंत 11 वाजेपर्यंत लोक थांबवले आम्ही.
त्या गाड्या 4-4 किलोमीटरवरती गाड्या बंद पडतात. त्या वारकऱ्यांना अशी वागणूक देतात एसटी महामंडळाचे लोक.
सगळ्या कारणाला हा माणूस गुन्हेगार आहे. हा समोरचा बसला हे गुन्हेगार आहे सगळ्या याला.
गाड्या त्यावेळेस अवेलेबल पाहिजे ना लगेच द्यायला तुम्हाला.
गाडी 7 वाजता बुक होती आदल्या दिवशी,
लाईन वाचतात ना, लाईन गाड्या.
ब्रेकडाऊन जर झालेली गाडी असेल ना त्यावेळेस द्यायला तुम्हाला माझ्याकडे लगेच डेपोत गाडी पाहिजे ना.
आणि तुम्ही 8-9 वाजता गाडी देतात. तुमच्या ड्रायव्हरचं काम आहे गाडी चेक करणे.
अहो मग मॅडम डेपोतून गाडी ती पाठवायचीच नाही ना. त्यांना सांगायचं गाडी त्या टायमाला आम्ही पाठवतो. भंगार गाडी इतक्या लोकांना त्रास झाला नको, तो 3 वेळा त्या महामंडळाच्या गाडीला
पण या माणसाला माहिती आमचे 8,300 1000
डेपोत गाडी नव्हती आली,
आणि तर चढा गाडी ठेवायची,
रुपयाची पावती फाडली. काय करा, मी यांना विचारायला
डेपोत गाडी नव्हती आली,
गाडी डेपोतून देऊ नका ना मग तुम्ही.
आलो, पावती फाडला ते म्हणजे फाडा पावती.
पिळवणूक करतात, पिळवणूक करतात हे लोक आहेत ना बरं का.
डेपोत गाडी नव्हती आली.
पॅसेंजर एसटीचे जे पॅसेंजर लोक आहेत ना, एसटी महामंडळाचे लोक आहेत ना, पिळवणूक करतात त्यांची वेटी जातात लोकांना अक्षरशः. भांगार सांगार गाड्या यायच्या कारण काय नाही, पूर्ण पैसे घेतात आणि गाड्या असतात 3-3 किलोमीटरला बंद पडतात. हे जाणून बुजून करतात वारकऱ्यांबरोबर असा हे लोक. वारकऱ्यांना काय परमार्थ धर्मार्थ सगळं सोडून द्यायचं का यांच्यासाठी? यांना नाही अध्यात्म नाही, यांना परमार्थ नाही, काहीच नाही यांच्याकडं. पण जे लोक करतात त्यांना हे लोक अडवणूक करतात ना.
आहे.
अहो मग त्यांना परत ते गॅस भरायला लावायचा असं होईल ना.
गॅस सासवडला आहेच ना ऑलरेडी.
नाही, पंढरपूरला गाडी जाऊन होती.
पंढरपूरला जाऊन येते, पंढरपूरला जाती, सोलापूरला जाती माझी गाडी, जाऊन
बरं.
म्हणजे कसं झालं की एसटी महामंडळाची आपण तिकीट पूर्ण काढणार, यांचे पैसे हे लोक पूर्ण घेणार, पण त्रास बाकी आपण सहन करायचे.
येते रिटर्न. 600 किलोमीटर चालते, 600 किलोमीटरच्या पुढे नाही चालत. देताना आपण चांगलीच गाडी देतोय ना.
आपण त्रासाचे पैसे यांना द्यायचे का? सुखाचे पैसे यांना प्रवास, आमचा प्रवास सुखाचा असं बोलायचं नाही यांनी. त्यांना आम्ही पैसे देणार पण त्रासाचे पैसे द्यायचे आम्ही यांना. आणि यांचं वाक्य आहे की आपला प्रवास सुखाचा हो. यांच्यामुळे सगळे प्रवास दुःखाचेच व्हायला लागले.
आता रोज
एसटी महामंडळामुळे.
बरं, 4-2 गाड्या यांच्याकडे डीएच्या आहेत ना,
16 गाड्या नेहमी चालतात,
काय?
डीजेच्या गाड्या आहेत ना.
सगळ्या व्यवस्थित आहेत. एखादी गाडी ब्रेकडाऊन झाली त्याला माणसाचा भरोसा
हो मॅडम,
सर एका महिन्यामध्ये 2 गाड्या पाठवल्या, तुम्हाला
बसत नाही. मशीन
हो.
सांगतो. तुळजापूर करून आम्ही आलो, तुळजापूर केल्यानंतर पंढरपूरला आलो, एक गाडी फेल झाली, एक गाडीचं ते खाल्लं तुटलं, तुटल्यानंतर एका गाडीमध्ये एवढी पेशंट भरली, म्हणजे किती 40-40 80 जवळ 90 पेशंट एका गाडीमध्ये,
हे असं करते.
दोन गाडी.
एव्हरेजमध्ये बसताना उभं राहताय ना माणसाला, मग एकामेकाच्या मांडीवरती बसली. मग त्या टायमाला यांनी विचार केला का का प्रवाशांचा एवढा हाल झाला, मग आपण गाडी कुठली द्यावा म्हणून?
नाही, यांना काय घेणं नाही, यांना यांचा पगार चालू आहे महिन्याचा, यांना काय करायचं?
भरली का? तुम्हाला माहिती असेल ना एका गाडीत
अहो त्याचं ते जॉईंटचं रबर तुटलं होतं खाली येऊन.
काय?
बरोबर ना, पण भरली मग तिथं कुठेतरी ऍडजस्ट करून बुवा एखादी गाडी पाठवा, डेपोला तुमची ऍडजस्टमेंट होते की डेपो मध्ये.
आता ते जवळ आहे का इथून गाडी पाठवायला तुम्हाला?
अहो आता मॅडम डेपोचं कनेक्शन असतंच ना.
रिक्षा करून मी त्या ड्रायव्हरला घेऊन गेलो, म्हणलं माझं पदर पैसा पण या लोकांचा हाल नको, आपण कारभार करतोय ना, रिक्षा करून चला.
ना, बरोबर.
सांगा चौधरी पाटील, आपले 8,300 रुपयाचे मॅडम काय काय बोलला सांगा. मॅडम काय उत्तर आता चॅनल
सांगितलं ना आता त्यांनी मगाशी तुम्हाला देतो म्हणून.
काय सांगितलं? काय कसं काय पण आम्ही पैसे कसले मागितले तुमच्याकडे?
ते देतील त्यांच्या पगारातून.
कुठल्या पगारातून?
त्यांच्या ते म्हटलेत ना देतो म्हणून.
या वरिष्ठ अधिकारी म्हणून इथं डेपो मॅनेजर राजगुरुनगरच्या आहेत इथं बसलेल्या, यांची आम्ही एकदम संयमाने आणि शांततेने भूमिका एकच मांडली.
ते म्हटलेत ना देतो म्हणून.
हे वारकरी संप्रदायाची इथं जे तालुक्याचं संपूर्ण तालुक्याचं पंढरपूर यात्रेचं नियोजन करतात, त्यांचं नाव आहे भगवान चौधरी, किवळ्यामध्ये राहिला असतात. हे आमचे खंडोबा राक्षे राक्षेवाडीचे. हा संपूर्ण खेड तालुक्याचा जो वारकरी संप्रदायाचा जो विषय जो आहे तो हा सगळा नियोजन हा हे भगवान चौधरी पाटील करतात. ह्या भगवान चौधरींनी यांना 8,300 रुपये ST महामंडळ यांच्याकडून जास्त घेतले. आम्ही मॅडमला एक विनंती करणार की यांचे 8,300 रुपये तुम्ही यांना परत द्या. आणि वारकरी संप्रदायाच्या ज्या गाड्या आहेत त्या किवळ्यामध्ये गाड्या थांबतात, याच्यामध्ये गुळानीमध्ये गाड्या थांबतात. मॅडम आल्यापासून गाड्या बंद केल्या.
गाड्या चालू आहेत, पण आता 2 महिने झाले बंद झाल्या. मॅडमचा काही दोष नाही. मॅडमने आम्हाला 12 वर्ष गाड्या दिलेल्या आहेत, मुक्कामी राहिले आतापर्यंत.
मॅडम कधीपासून
तुमचा काय इश्यू झाला होता पण?
आम्हाला गाडी मुक्कामी राहण्यासाठी
तुमचं जे मागचं 8,000चा काय विषय तो सांगा.
8,300 मी गॅस भरला 3 महिन्यापूर्वीचा.
कधीचा विषय? बरं, पंढरपूरला गाडी गेली होती.
कोल्हापूर बाळूमामा ज्योतिबा तिकडे गेलो होतो आम्ही.
हां,
ते म्हणले आमच्याकडे डिझेलची गाडी नाही. म्हणले मग काय करा तुम्ही, गॅसची गाडी न्या, उर्वरित राहिलेला गॅस तुम्ही भरा, आम्ही दर महिना तुमचे हजार हजार कपात करतो.
बरं,
यांनी पवळे बदलून गेले, हे राहिले, यांनी 1000 रुपयाचे माझ्याकडून परत 5000 रुपये घेतले, पावती पाडली आणि गाडी अशी दिली ती किवळ्यावरून शिरवली येतो 3 वेळा बंद पडली.
हां.
माझ्या गाडीमध्ये 36 सीटर 6 सीटर भांबला होते. यांनी सांगितलं गाडी पोलीस स्टेशनला जाऊ द्या, नाही तर आखे म्हणलं आम्ही आखे 42 सीटाचे पैसे भरायला आजही भरायला तयार आहे आम्ही दर महिन्याला. मॅडमचा काही दोष नाही, मॅडम हो आमचा काही आक्षेपच नाही अजिबात.
नाही पण विषयच काय नेमकं, कधी गेली गाडी?
8,300 रुपयाचा विषय आहे.
3 महिन्यापूर्वी,
आम्ही 3 महिन्यापूर्वी गाडी गेली होती 8,300, इथून कोल्हापूरला गाडी गेली होती, बरोबर ना?
3 महिन्यापूर्वी. हां, CNG गाडी होती,
आता हा तिसरा महिना आहे.
CNG गाडी होती.
त्याच्यात गॅस भरून दिला होता.
हा, ते अर्धा गॅस भरून दिला होता.
बरं,
नाही,
अर्ध्या रस्त्यामध्ये गाडी बंद पडली. अर्ध्या रस्त्यामध्ये गाडी बंद पडल्यानंतर भगवान चौधरींनी 8,300 रुपयाच्या गॅसला पैसे दिले कंडक्टरकडे.
पंढरपूरला सासवडला भरला होता ना सासवडच्या नंतर कोल्हापूरला परत
आणि 8,300 रुपये कंडक्टरकडे दिल्यानंतर 8,300 रुपयाचा गॅस एसटी महामंडळाने भरला.
सासवडला एसटीचा भरला,
हां.
एसटी महामंडळाने भरल्यानंतर मला काय म्हणायचं आहे, भगवान चौधरी जे वारकरी संप्रदायाचे जे मुख्य कार्यकारी जे आहेत यांचं म्हणणं काय की आम्ही किवळ्यापासून पंढरपूर आणि पंढरपूरपासून परत किवळ्या येण्यापर्यंत आम्ही 42 सीटांचे पैसे एसटी महामंडळ ऑलरेडी प्रत्येकाकडून घेते.
सासवडला एसटीचा भरला.
ते 42 सीटांचे पैसे ऑलरेडी त्या लोकांनी घेतले होते एसटी महामंडळाने अगोदरच घेतले होते, इन ॲडव्हान्स पैसे घेतात.
अगोदर दिले होते.
तर एसटी महामंडळाचं काम काय, जर आम्ही राजगुरुनगरपासून शिवाजीनगरपर्यंत तिकीट जर काढलेली तर एसटी महामंडळाची नैतिक जबाबदारी आहे की आम्हाला राजगुरुनगरपासून शिवाजीनगरपर्यंत सोडव. एसटी महामंडळ काय करते की यांना रस्त्याच्या मध्ये गाडी बंद पडली, एसटी महामंडळाने काय केली, आमच्याकडे आता पैसे नाही आहेत, ते तुम्ही जर तुम्हाला पुढे जायचं असेल किंवा तुम्हाला परत जर घरी जायचं असेल तर 8,300 रुपये तुम्हाला द्यावे लागेल.
हं.
42 माणसं असलेल्या माणसाची जबाबदारी आहे किंवा त्यांनी पंढरपूर दर्शनासाठी लोक आणले, यांनी 8,300 रुपये दिले, पण मग एसटी महामंडळाने 8,300 रुपये दिला, 3 महिने उलटून गेले, अजून 1 रुपया दिलेला नाही. आणि उलट हे लोक आर्याची भाषा करतात, मॅडम मला माहितीच नाही, तुम्हाला काय करायचं करा, हे काय तुम्हाला काय करायचं करा, ही काय एक सिनियर ऑफिसरची भाषा आहे का? महिला अधिकारी म्हणून काय बोलतील का त्या?
मी उज्ज्वला साहेबराव टाकणकर, राजगुरुनगर आगार व्यवस्थापक. ही जी किवळे पंढरपूर गाडी ही मीच चालू केलेली आहे 2016, मला वाटतं 11ला, 2011पासून मीच गाडी चालू केलेली आहे.
हं.
आणि मी त्यांना गाडी कधी नाकारलेली नाही. गेल्या महिन्यात 10वी 12वीचे पेपर चालू होते. अगोदर गाड्या आपल्याकडे 80 होत्या, आता गाड्या 60. 10वी 12वीचे पेपर चालू होते, त्याच्यामुळे त्यांना मी मुक्कामाला गाडी नाकारली. मी त्यांना सरळ सांगितलं आता तुम्हाला सोडून येईल गाडी, सकाळी घ्यायला येईल. तर त्यांनी ती गाडी मग ते म्हटले नका देऊ आम्हाला तशी गाडी. आता त्यांचं ते 8,200-300 रुपयाचा बिलाचा विषय, तर ते आमचे ATS होते पवळे म्हणून, तर ते त्यांना बोलले होते की CNGची गाडी नेऊ नका, डिझेलची गाडी न्या, कारण CNG तिकडे पुरत नाही आणि STचा CNG फक्त सासवडला भरायला आहे, तिकडे कोकणात खाली कोल्हापूरच्या तिकडे CNG नाही आहे आणि ST आम्हाला परवानगी देत नाही आहे बाहेर CNG भरायला. तर ते म्हटले नाही आम्हाला CNGची गाडी द्या, आम्ही जिथं CNG संपल तिथं आम्ही आमच्या पदरचा CNG भरतो.
कारण काय
मग त्यांनी सासवडला CNG भरला, आमचा STचा CNGचा पंप सासवडला आहे. पंढरपूर मार्गे जाताना त्यांनी सासवडला CNG भरला, पुढं काय कोल्हापूरला CNG संपला मग त्यांनी तो पदरचा भरला. असा तो विषय.
नाही मग समजा पदरचा भरला तरी महामंडळाची गाडी आहे, त्याचं इंधन भरायची जबाबदारी.
विषय
आपण नाही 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 आपल्याला परवानगी नाही आहे बाहेर CNG भरायला. त्यांनाही त्याची कल्पना दिली होती की मी डिझेलची गाडी देते तुम्हाला जायला तिकडून, कारण CNGची गाडी तिकडे एवढे किलोमीटर करायला पुरणार नाही म्हणून.
हं. हं.
मग त्यांनी स्वतः म्हटले की मी ॲग्री आहे त्या बाहेर CNG भरायला, काय खर्च येईल ते माझा मी करतो.
नाही म्हणजे जबाबदारी कोणी स्वीकारायची?
नाही नाही, तुम्ही स्वतः म्हणले
ऐका ऐका,
यांनी द्यायचीच नव्हती ना
होते ना.
नाही नाही, ऐका ऐका ऐका
मग गाडी, यांनी गाडी द्यायची नव्हती.
थांबा थांबा.
एक मिनिट. यांनी सांगितलं मला आमच्या डेपोमध्ये डिझेलच्या गाड्या नाही आहेत, तुम्ही CNGची गाडी घेऊन जा आणि जे काय लहान मला सासवडून गॅस संपत पूर्ण जो गॅस पडत ते तुम्ही पैसे भरा आणि तुमच्या दर महिन्याला हजार हजार रुपये आम्ही कपात करतो.
हं. हं.
आज 2 महिने झाले आम्हाला त्यांना रुपया नाही झाला, उलटे आमच्या 1,000 जादा पावती पाळली.
मॅडम तर म्हणतात की तुम्हीच खर्च करणार होता.
मॅडमचा दोष नाही, मॅडम माहीत आम्हाला बोललेच नाही, मॅडमला काही विषय नाही.
मॅडम काय
पवळे आणि हे दोन
कसं करायचं? कोण देणार पैसे?
मग आता तो विषय झाला इथं डेपोमध्ये, त्यांनी सांगितलं माझ्यासमोर. मग आता ते म्हटले आम्ही देतो म्हणून.
ते कोण आहे?
ATI traffic inspector.
नाही, ऐका ना हो, या डेपोचा इन्चार्ज कोण आहे?
ATS ला इथून फोन केला त्यांनी.
या डेपोचा अथॉरिटी पर्सन कोण आहे?
ATS ला तिकडे फोन केला याला नारायणगावला नंबर दिला त्यांना.
या अथॉरिटी पर्सननी शिपायाला सांगायचं का तुम्ही बघावं काय असेल ते? अथॉरिटी पर्सननी उत्तर द्यायला पाहिजे. वरिष्ठ अधिकारी जे डेपोचे मॅनेजर आहेत ना, हे उत्तर त्यांनी द्यायला पाहिजे.